बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी मनोज जरांगे यांच्या संदर्भातील. मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. परळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य हे मनोज जरांगे पाटील यांना भोवलेलं आहे. धनंजय मुंडे समर्थक हे आक्रमक झालेले आहेत. जरांगेंवरती अदखलपात्र गुन्हा दाखल करण्याची मागणी समर्थकांनी केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, मनोज जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलेलं होतं आणि तेच वक्तव्य आता त्यांना भोवलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच परभणीमध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी जो मोर्चा ज्या परभणीमध्ये काढण्यात आला होता, या मोर्चामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी केल्याचा आरोप जो आहे तो परळीमधल्या लोकांनी केलेला आहे. आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर या सगळ्या विविध समाजाच्या लोकांनी आंदोलन केलं होतं आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर कारवाई करण्याची मागणी एकंदरीत करण्यात आली होती. आणि त्यालाच अनुसरून आता परळी पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर अदाखल पात्र जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. या सगळ्या संदर्भामध्ये मोठं आंदोलन जे आहे ते करण्यात आलं होतं. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याबाहेर देखील अद्याप आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी घेऊन हे आंदोलन सुरू आहे. मात्र दोन शहरामध्ये आंदोलन सुरू असताना परळीमध्ये मात्र अदखल पात्र गुन्ह्याची नोंद जी आहे ते पोलिसांकडून करण्यात आली आहे. तेजस,
अगदी सोबतच राहा उद्धव, आपल्याकडून अजून एका बातमीची अपडेट आणि माहिती घ्यायची आहे.